वाईच्या अहंकारी आमदारांना घरचा रस्ता दाखवा, पुरुषोत्तम जाधव आक्रमक. महाबळेश्वर तापोळा परिसरात प्रचार रॅली. गेल्या पन्नास वर्षांहून अधिक काळ सर्व सत्ता घरात उपभोगणाऱ्या आणि सत्तेचे केंद्रीकरण करणाऱ्या प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठीच मी अपक्ष म्हणून मैदानात उतरलो आहे. ज्या नेत्याला कार्यकर्त्यांची किंमत नाही, भर सभेत निष्ठावंत व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना अपमानित करण्याची संस्कृती ज्यांच्यात आहे, अशांना आता वेळीच रोखण्याची गरज आहे. स्वतःला जननायक म्हणवणाऱ्या अहंकारी वाईच्या आमदारांना घरचा रस्ता दाखवा, असे आवाहन अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी तापोळा येथील प्रचार रॅली दरम्यान केले. पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रचारार्थ पाचगणी, महाबळेश्वर, तापोळा या परिसरातील गावात प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी भिलार टॅक्सी चालक मालक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी श्री जाधव यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. श्री जाधव म्हणाले, ज्यांना संस्कृती काय आहे याची जाण नाही, अशांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहोत. मात्र मतदारसंघाचे कुठलेही प्रश्न या महाशयाने विधानसभेत मांडलेले नाहीत. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे श्रेय घेण्यात हा गडी खूप पटाईत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने महाबळेश्वर परिसरातील विशेषतः तापोळा भागात कायापालट झाला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारा कट्टर कार्यकर्ता आहे. या मतदारसंघात शिवसैनिकांवर अन्याय करण्याचे काम अजित पवार गटाने केले आहे. ज्यांच्या विरोधात आपण गेली पंचवीस वर्ष संघर्ष करतोय, त्यांच्याबरोबर काम करणे शक्य नाही. माझ्यामुळे मुख्यमंत्र्यांना त्रास नको व महायुतीत वितुष्ट नको म्हणून मी रीतसर राजीनामा दिला. त्या क्षणापासून कामाला लागलो, तरीही एकनाथ शिंदेंची मला नेहमीच साथ राहणार आहे. या निवडणुकीत राज्यातील अपक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण व निर्णायक ठरणार आहे. त्यामुळेच या अपक्ष आमदारांमध्ये मी स्वतः नक्कीच असेन. वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघात यावेळेस परिवर्तन झालेले असेल. या परिवर्तनात तापोळा, कांदाटी परिसरातील मतदारांचा सिंहाचा वाटा असेल, असेही जाधव यांनी स्पष्ट केले.